कृषी मंत्री manikraokokate यांचा राजीनामा घेण्यात येणार नाही अशी माहिती पक्षातल्या वरिष्ठ नेत्यांनी दिलेली आहे. राष्ट्रवादीचे नेते ajitpawar यांनी कोकाटेंना अभय देण्याचा इशारा दिलेला आहे. रमीचा व्हिडिओ समोर आल्यानंतर राजीनाम्याच्या मागणीने जोर धरला होता. हल्ली प्रत्येक जण मोबाईलमध्ये व्यस्त असतो, त्यामुळे राजीनामा देणं कितपत योग्य आहे असं अनेक नेत्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे नेमका काय निर्णय होतो हे आता बघावं लागणार आहे.
तुम्ही शेतकऱ्याला भिकारी म्हणलात, तुम्ही सरकारला भिकारी म्हणलेला आहात, त्यामुळे जे काय तुम्ही केलेलं आहे त्याच्यावर तुम्हाला राजीनामा हा द्यावाच लागेल. तुमचे नेते या बाबतीत काय करतात हे मात्र त्या ठिकाणी बघावं लागेल. पण दादांना मला विनंती करायची, एकतर यांचं खातं बदला, तिथं दुसऱ्या चांगल्या व्यक्तीला तिथं तुम्ही द्या, नाहीतर तुम्ही स्वतः कृषी विभागाची तिथं जबाबदारी घ्या, अशी विनंती अजितदादांना तिथं करतो. पण ही व्यक्ती त्या विभागामध्ये त्या विभागाचा प्रमुख म्हणून राहिल्यामुळे शेतकऱ्याचं मात्र मोठ्या प्रमाणात नुकसान आज होत आहे.
माझं त्यांचं बोलणं होऊ शकलं नाही, कारण मी त्या दिवशी लातूर, धाराशिव, Solapur अशा दौऱ्यावरती होतो आणि मग त्यांचं आणि कदाचित दादांचं बोलणं झालं असेल तर तेही मला माहीत नाही. प्रत्यक्षातपणाने शेवटी जबाबदार नेतृत्वाने म्हणजे राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये असतील, विधिमंडळामध्ये असतील, लोकसभेमध्ये असतील, राज्यसभेमध्ये असतील, तुमच्या सर्वांची जबाबदारी आहे की आमची सगळी विधानं ही शेवटी समयोचित त्या ठिकाणी असली पाहिजे.
हे बघा, या सरकारला थोडी तरी लाज शरम असेल, नाहीतर विकून खाली असेल तर मात्र कारवाई करणार नाही. आणि थोडी जर असेल तर अशा व्यक्तीवर जो शेतकऱ्याला भिकारी म्हणतो, सरकारलाही भिकारी म्हणतो, असे अशा ठिकाणी अशा जबाबदार लोकांचे कृत्य सरकारला आवडत असेल तर कारवाई करू नये, नाहीतर त्याला एक मिनिटसुद्धा त्या पदावर ठेवू नये. शेत कृषी मंत्र्यांना हे कृत्य करणाऱ्यांना हे पाठीशी घालणारं सरकार आहे असा त्याचा अर्थ होईल आणि आम्ही राज्यभर या कृतीचा निषेध करत फिरू.
मी तर हा बघितलं नाही, पण असं जर केलं असेल तर हे चुकीचं आहे. त्यांनी माफी मागायला पाहिजे की मंत्री नी असं शब्द असं शब्दाचा प्रयोग नाही करायला पाहिजे आणि नक्कीच याची दखल माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री घेणार आहेत.